नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
सोलापुरात लोकसभा मतदारसंघ उमेदवार राम सातपुते लोकसभा निवडणूक लढवत आहेत. त्या अनुषंगाने भवानी पेठ शाहीर वस्ती येथे डोर टू डोर प्रचार करण्यात येत आहे. प्रचार सुरू होण्यापूर्वी भवानी पेठ शहरी वस्ती येथील जागृती नवरात्र महोत्सव मंडळाच्या देवी मातीची पूजा शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या हस्ते करण्यात आला.
सोलापूर लोकसभेचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे लोकप्रिय उमेदवार माननीय आमदार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचाराच्या निमित्तानं शेळगी परिसरातील खोबरेनगर आणि बनशंकरी नगर या परिसरामध्ये आपल्या भागाचे शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक, त्याचबरोबर भावी मोर्चाचे शहराध्यक्ष तथा लोकप्रिय नगरसेवक डॉक्टर किरणजी देशमुख मालक, त्याचबरोबर आमच्या आज महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ होम टू होम या ठिकाणी घर टू घरामध्ये जाऊन प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी सर्व सन्मान्य मान्यवरांच्या हस्ते मान्यवरांच्या हस्ते प्रचाराचे पॉम्पलेट देऊन त्या ठिकाणी आम्ही त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला आणि या ठिकाणी या भागातून निश्चित स्वरूपामध्ये महायुतीच्या उमेदवाराला महाआघाडीनं महायुतीच्या उमेदवाराला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मतदान करून आमची सुज्ञ जनता त्या ठिकाणी आम्हाला मतदान देऊन आमच्या उमेदवाराला विजयी करेल हीच या ठिकाणी माफक अपेक्षा व्यक्त करतो.
त्यानंतर डोर टू डोर प्रचाराला सुरुवात झाली. ही प्रचार फेरी पुढे श्रीरामनगर, शाहीर वस्ती नगर, नामदेव नगर, भूमकर नगर या परिसरामध्ये प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक, संजय कोळी, अजित गायकवाड, पन्नाताई गायकवाड, राजाभाऊ काकडे, बाळासाहेब आळसंदे, राजू गायकवाड, राजू भिंगारे, संतोष शेटे, विजय सर कोळे, बालाजी कुरे, नागेश येडमेळे, प्रेम भोगडे, शुद्ध वाळके, सिद्धू कोळी.
कमळाला या लहानाला भरलं का पुढं होणी कोण हा कमळ हो काकू इकडे देऊन या जाऊन. मग ही दिवशी आणि हेळीली तो हाका म्हणतो मधले नाही, ते सांगायला लागलं की अगोदरच पाईपलाईन घालून हे घालायचं का काय, उलट सुलटच काम करायला. सेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रासप, आर पी I, अ रयत क्रांती व मित्र पक्षाच्या वतीनं भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रामभाऊ सातपुतेच्या प्रचाराच्या प्रचाराच्या निमित्तानं घरोघरी पॉम्पलेट वाटण्याचं काम चालू आहे. शहर उत्तर असू द्या किंवा सोलापूर शहरातल्या प्रत्येक प्रभागातून प्रत्येकाच्या घरी जायचं आणि येणाऱ्या का ह्या निवडणुकी देशाची निवडणूक आहे, ही निवडणूक ह्या देशासाठी निवडणूक चाललेली आहे. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान व्हावं. ज्याप्रमाणे दहा वर्षामध्ये या देशाचा विकास चालू आहे त्याप्रमाणे यापुढेही मोदींना पंतप्रधान केलं तर देशाचा विकास व्हावं यासाठी ही मतदान चालू आहे. निमदेला बाकी त्याला आजोबा मंदी पाठवा. हा.
कमळाला मतदान करायचं. सात तारखेला सात तारखेला मतदान करून घ्यायचं सगळं कमळाला. होय, पण सगळे मतदान करायला पाहिजे. कमळामुळे गरिबांना
संजू भिंगारे जे आहेत, आपले अंबिका नवराज महोत्सव अध्यक्ष होते का संजू भिंगारे?
निमलेला बाकी त्याला आजूबाजू मंदिर पाठवा. हा? ऊन जास्त होतं.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.